विजेचा शाॅक लागून दोन बैलांचा मृत्यू, शेतकरी थोडक्यात वाचला. बैलांसोबत मी पण मेलो असतो तर चांगलं झालं असतं, शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू अनावर. नवापूर तालुक्यातील घोगलपाडा फाटाजवळ आज सकाळी रेवाजी वळवी हे शेतात आपले दोन बैल घेऊन कामासाठी जात असताना शेतात अचानक विद्युत डीपीचा करंट रस्त्यात उतरलं. यामुळे बळीराजाचे दोन बैल जागेवरच मृत्यू झालेत, तर शेतकरी थोडक्यात बचावला.
नमस्कार, मी सरपंच अविनाश गावित. रेवाजी काटड्या वसावे हे घोगलपाड्याचे रहिवासी आहे. नेहमीप्रमाणे ते त्यांच्या उदरनिर्वाहासाठी बैल घेऊन दुसऱ्यांच्या शेतामध्ये मजुरीला जात असताना एम एस सी बीच्या भोंगळ कारभारामुळे इथं त्यांना करंट लागला आणि ते बैल जागेवरती मृत्यू पावले. थोडक्यामध्ये रेवाजी दादा हे थोडक्यामध्ये वाचले. या एम एस सी बीच्या दुर्लक्षामुळे एका आदिवासीचा जीव गेला असता. तर आम्हाला शासनाला अशी विनंती आहे की लवकरात लवकर यांना तात्काळ आर्थिक मदत मिळावी, कारण की गरीब माणूस आहे, याचा उदरनिर्वाह बैलावरती चालत होता. काही शेती नाही त्याच्याकडे, दुसऱ्याच्या शेतामध्ये मजुरी करून ते त्याचं पोट भरत होते. तर शासनाची परिस्थिती अशी आहे, शासनाची परिस्थिती आहे की ते आम्ही किती अहवाल दिले आहे, घर जळून गेलं कोणाच्या, अजूनपर्यंत कोणाला आर्थिक मदत भेटत नाही. तर आम्हाला लोकांना आव्हान आहे या रेवाजी दादाला आम्हीसुद्धा आर्थिक मदत करू, पण तुम्हीसुद्धा यांना आर्थिक मदत मदत करावी अशी आमची विनंती आहे.
या घटनेमुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. या बैलांवरच त्यांचा उदरनिर्वाह होत होता. आता हे देखील हरपल्याने आम्ही कसं जगावं असा सवाल करत यासोबत माझा पण मृत्यू झाला असता तर चांगलं झालं असतं, आपल्या बैलांना बघून शेतकरी रडत होता.
रडो मरा नाही दादा, क्यों आपको भी मदद की हूँ तुम्हारा होगा हात बार लागे नहीं।
दादा.
रडो मा।
या घटनेला तीन तास उलटल्यानंतर देखील महावितरण कंपनीचा कोणताही वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी पोहोचला नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजगी आहे. शेतकऱ्यांचा वाली कोण असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. शासनाने लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी या ठिकाणी केली गेली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.